बांगलादेशातील एका तलावात अठ्ठावीस ऑगस्ट रोजी बत्तीस वर्षीय महिला पत्रकाराचा मृतदेह सापडला. स्थानिक मीडिया रिपोर्ट्सने दिलेल्या माहितीनुसार मृत पत्रकार महिलेचं नाव सारा रहनुमा असं आहे. ती बंगाली भाषेतील न्यूज चॅनेलमध्ये न्यूज रूम एडिटर होती. रहनुमाचा मृतदेह बुधवारी पहाटे ढाक्यामध्ये सापडला. याबाबत सविस्तर वृत्त असं की बुधवारी रस्त्याने जाणाऱ्या एका व्यक्तीला तिचा मृतदेह ढाक्याच्या हतीरझील तलावात तरंगताना आढळून आला. त्यानंतर मृतदेह तलावातून बाहेर काढून ढाका मेडिकल कॉलेज रुग्णालयात नेण्यात आला. मात्र पहाटे दोनच्या सुमारास डॉक्टरांनी तिला मृत घोषित केलं होतं. बांगलादेशात नुकत्याच झालेल्या हिंसाचारात शेकडो लोकांचं निधन झाल्याचं समोर आलं. त्यानंतर आता पत्रकार सारा रहनुमाचा झालेला मृत्यू सर्वांसाठीच मोठा धक्कादायक आहे. पण त्याहून धक्कादायक बाब म्हणजे तिच्या मृत्यूमागील गूढ अजून उलगडलेलं नाहीये. पोलिसांनी तपासापूर्वी मृत्यूचं कारण सांगण्यास स्पष्ट नकार दिला. मृत्यूपूर्वी साराने तिच्या फेसबुक आयडीवरून दोन पोस्ट शेअर केल्या होत्या. त्यामुळे तिच्या मृत्यूचं कारण आणखीनच गुंतागुंतीचं झाले. साराने तिच्या मृत्यूच्या आदल्या रात्री फेसबुकवर एक पोस्ट केली. यामध्ये तिने मित्र फहीम फैसलला टॅग करत काही फोटो शेअर केले होते. कॅप्शनमध्ये लिहिलं होतं की तुझ्यासारखा मित्र भेटणं खूप चांगलं आहे. देवा देव तुम्हाला नेहमी आशीर्वाद देवो. तुमची सर्व स्वप्ने लवकरच पूर्ण व्हावीत अशी आशा आहे. मला माहिती आहे की आपण एकत्र खूप नियोजन केले. माफ करा, आपण योजना पूर्ण करू शकणार नाही. यासोबतच तिने असं जगण्यापेक्षा मृत्यू बरा असं देखील लिहिलं होतं. साराच्या मृत्यूमागे राजकीय द्वेष असण्याची देखील शक्यता वर्तवली जाते. दरम्यान माजी पंतप्रधान शेख हसीना यांचा मुलगा साजिब वाजेद यांनी साराच्या मृत्यूवरून युनुस सरकारवर निशाणा साधलाय. त्यांनी अभिव्यक्ती स्वातंत्र्यावरील आणखी एक क्रूर हल्ला असं म्हणत सोशल मीडिया प्लॅटफॉर्म एक्सवर पोस्ट शेअर केले आहे.